नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुका येथील भव्य असा शिवमहापुराण होणाऱ्या या पिंपळगाव या महा गावामध्ये आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे महापुराणाच्या कथेचं आयोजन करण्यात आलं आहे व्यंकटस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनातून. आपण पाहू शकता भव्य असा मोठाच्या मोठा पेंडॉल, ज्या ठिकाणी जवळपास किमान एक ते सव्वा लाख लोक वन टाइम बसतील. आपण पाहू शकता त्या पेंडॉलचा हे प्रवेशद्वार आहे आणि खूपच सुंदर असं प्रवेशद्वार आहे. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता या ठिकाणी फक्त शेवटच्या टप्प्यामध्ये आलेले हे पाच दिवस बाकी आहेत. या पाच दिवसामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी सर्व बाजूंनी जवळपास पंचवीस एकरचा हा प्लॉट आहे. या पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी व्यवस्थितरित्या लाईटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्या जे आता आपण स्क्रीनवरती पाहू शकता त्या ठिकाणी बाथरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्या पलीकडून आवक जावक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप छान असं सुंदर असं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता की माझ्या डाव्या बाजूला आपण बऱ्याच अंतरावर आहे, पण त्या सुद्धा परिसरामध्ये आपण पाहू शकता की त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भोजन भोजनाच्या व्यवस्थेमध्ये दोन वेगवेगळे विभाग केलेले आहेत. एक विभाग असेल फक्त पुरुष आणि दुसरा जो विभाग आहे महत्वपूर्ण म्हणजे महिलांचा आहे. आणि हे राजवाडी या परिसरातल्या शेतकऱ्याचे मी खरंच माझ्या माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आभार मानतो की त्यांनी स्वतःच्या शेती ह्या एवढ्या मोठ्या प्रोग्रामसाठी दिलेले आहेत. व्यंकटस्वामी महाराज यांच्या माध्यमातून ह्या पूर्णतः परिसर आपण पाहू शकता की खरंच मराठवाड्यातला सर्वात मोठा हा कार्यक्रम म्हणला तरी कमी पडेल. आणि खरंच सांगतोय की ह्या कार्यक्रमासाठी मी माझ्या माध्यमातून प्रत्येक शहरवासियांना, गाववासियांना, तालुकावासियांना आणि मराठवाड्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातील सर्व भक्तगणांना विनंती करतोय की आपण येऊन एक वेळेस आज जे स्क्रीनवर दिसतंय हे एक प्रगतीपथावर काम आहे, पण आपण आतमध्ये जाऊन जर पाहिलं तर खूप मोठा असा स्टेज आहे, खूप मोठा असं काही काम चालू आहे. लाइटिंग पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ठिकाणी तीन तीन वेगवेगळे पेंडॉल आहेत. त्या वेगवेगळ्या पेंडॉलचे तीन हे प्रवेशद्वार आहेत. मी मध्यम जे मधातला आहे, सेंटरचं जे प्रवेशद्वार आहे त्या द्वाराला आपण पाहू शकता या ठिकाणी की वेगवेगळ्या प्रकारचे तीन पेंडॉल आहेत आणि भव्य दिव्य असा हा असे हे पेंडॉल आहेत.
या ठिकाणी लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता खूप सुंदर असं हे पेंडॉल बनवण्यात आलेलं आहे, सजवण्यात आलेलं आहे. ह्याचं अजूनही काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. या ठिकाणी वर्कर लोकर आहेत आणि काही बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांचं सुद्धा एक थोडक्यात जाणून घेऊया. मग आपण कुठून आलेले आहे?
नांदेड.
नांदुसा, नांदेड. आपण काय म्हणून आलेले आहे तिथं?
आपण या गावामध्ये पिंपळगावामध्ये खूप मोठा या सप्त्याचं आयोजन लावलेलं आहे सात दिवसाचं आणि या कार्यक्रमाला बघण्यासाठी खूप लोक पण येत आहेत या ठिकाणी. आणि नाही, महाराष्ट्रात कुठेच नाही.
असा भव्य दिव्य कार्यक्रम कुठं पाहिला होता का महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये?
आणि लाखोच्या संख्येने भरपूर लोक, भक्त, साधू संत आणि खूप मोठे लोक पण इथे उपस्थित राहणार आहेत. हा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि लोकांना एक जागृत करण्यासाठी आणि या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम सप्ताह हा खूप मोठा आहे, सुरू होणार आहे.
धन्यवाद. आपण मीही तुमच्याच तालुक्यातला आहे, मी अर्धापूरचा आहे आणि तुम्ही तिथून नांदेडहून इथं आलात त्याबद्दल मी तुमचं सुद्धा शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त संख्येने आपण यावं ही अपेक्षा करतो. जय श्री दत्त. आजही काम प्रगतीपथावर आहे. हा आपण जे आहोत ते सध्याच्याला नंबर दोनच्या पेंडॉलमध्ये आहोत आणि नंबर तीनच्या पेंडॉलचं काम प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी वर्कर गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी काम करते करत आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी विविध क्षेत्रातून आलेले हे वर्कर लोक आहेत, कशा पद्धतीने काम करतायत आपण पाहू शकता. आणि खूप छान सुंदर असं नियोजन लावलेलं आहे. खरंच अं, ज्याचं मोल करता येत नाही असं अनमोल असं हे जे काम चालू आहे ते खरंच सांगतो. आप कहाँ से हो या?
कोलकाता.
कलकत्ता से हो. कितने दिन से काम चालू है?
एक महीना हो गया.
एक महीना हो गया.
एक महीना हुआ. और कितना दिन काम चलेगा ये?
और
आठ छह तारीख तक, छह तारीख तक,
छह तारीख तक.
छह तारीख तक. दिन ना दिन रात मेहनत काम काम चालू है या खाली डे को काम करते?
और
वो दिन रात दिन रात.
आपण पाहू शकता वर्कर लोक गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी दिवस रात्र काम करत आहेत, तरीही सुद्धा सहा तारखेपर्यंत काम पूर्णतः करण्याचं त्यांच्या पुढे आव्हान आहे.
वो ग्यारह बजे तक.
पूर्ण होईल ही मला शाश्वती आहे, कारण त्यांची मेहनत पाहून मी सांगू इच्छितो की या ठिकाणी काम शंभर टक्के होणार आहे. व्यंकटस्वामी महाराजांनी हे जे काम हातात घेतलेले आहे खरंच त्याचं कौतुक करावं तेवढं कौतुक खूपच कमी आहे. या आपण पाहू शकता या साईडला सुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे काम चालू आहेत. पुढं आपण आणि हा पेंडॉल पाहू शकता तुम्ही की कशा पद्धतीने सजवणे काम काम चालू आहे. आणि बाजूच्या पेंडॉलमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने सुंदर असं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे, सुंदर असं सजावट करण्यात आलेली आहे. आपण आता सध्याच्याला आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्टेज असतो. आपण ह्या एवढ्या मोठ्या भव्य कार्यक्रमाच्या जो ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या स्टेजकडे जाणार आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी स्टेजचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रगतीपथावर आहे आणि स्टेज पासून जवळपास तीनशे मीटरचं अंतर असेल. ज्या जी आपली पब्लिक आहे, जे जे भक्तगण आहेत, जे भाविक आहेत ते येणारे आहेत आणि त्या ठिकाणी बसायची व्यवस्था केलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून. पूर्ण कार्यक्रम होणार आहे त्या स्टेजकडे जाणार आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी स्टेजचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रगतीपथावर आहे आणि स्टेज पासून जवळपास तीनशे मीटरचं अंतर असेल. ज्या जी आपली पब्लिक आहे, जे जे भक्तगण आहेत, जे भाविक आहेत ते येणारे आहेत आणि त्या ठिकाणी बसायची व्यवस्था केलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून. पूर्ण राजवाडीचे राजवाडीकरांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. एक तर स्वतः खूप मेहनत करत आहेत आणि या ठिकाणी स्वतः ते आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या परिसरातील ज्यांनी ज्यांनी शेती दिली आहे त्या सर्वांचं, या स्वतः यांची शेती आहे. मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नमस्कार करतो, रामराम करतो आणि आभार मानतो. खरंच सांगतो मी, हा खूप मौल्यवान वाटा आहे आणि नशीबवंत व्यक्तींनाच हे कार्य मिळत असते. व्यंकटस्वामी महाराजांच्या माध्यमातून खरंच <clears throat> यांचा सुद्धा खारीचा वाटा आहे. मी ज्या ज्या शेतकरी बांधवांनी ज्या ज्या शेतकरी बांधवांनी असतील किंवा मग अन्य कुठे वर्कर असतील जे दिवस रात्र या ठिकाणी व्यंकटस्वामी महाराजांच्या माध्यमातून काम करत आहेत त्या सर्वांचं मी खरंच मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण की हे सत्कार्य आहे, सत्कार्याला वेळ देणं, घर दार सोडून आपला अमूल्य वेळ जे देत आहेत त्या सर्वांचं मी खरंच कोळ कर कौतुक करत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हा जो मुख्य स्टेज आहे, आपण पाहू शकता किती मोठा भव्य दिव्य असं स्टेज आहे. पाहू शकता वर वेगवेगळ्या प्रकारचे लाईट लावण्यात आलेले आहेत की सुंदर असं या ठिकाणी सजवणं चालू आहे. काम प्रगतीपथावर आहे. आणि एवढंच नाही तर त्या साईडला वेगवेगळ्या खुर्च्या असतील, यांना महाराज लोकांना भक्तगणांना बसण्या गरमी होऊ नये किंवा कुठलाही त्रास होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य सुद्धा आपण पाहू शकता त्या साईडनं ठेवण्यात आलेले आहेत.
एकदम असा काटेकोरपणे या ठिकाणी नियोजन चालू आहे. ज्या ज्या भक्तगणांना खरंच या माझ्या माध्यम आमच्या माझ्या युट्यूबच्या माध्यमातून आज जो तुम्ही व्हिडिओ पाहणार आहेत, मी सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती करतोय की आपण एक दिवस एक तास का होईना या ठिकाणी यावं. आपल्यासोबत काही मंडळातले कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा कार्यक्रम किती दिवसापासून या चालू आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सहा तारखेला या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, या कार्यक्रमाचा सुरुवात होणार आहे. परंतु गेल्या कित्येक दिवसापासून व्यंकटस्वामी महाराजांच्या माध्यमातून हा कार्यक्रम चालू आहे. कशा पद्धतीने नियोजन करत आहेत, किती लोक काम करत आहेत, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत बावलकर सर आहेत. माफ करा, मला नाव माहिती नव्हतं, पहिल्यांदाच भेट झाली आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आज जे हे आम्ही तुम्ही जे सर्व गावकरी असतील किंवा पंचकृषीतील लोक जे असतील, हे सर्वजण मिळून व्यंकटस्वामीच्या महाराज व्यंकटस्वामी महाराजांच्या माध्यमातून जे काम करत आहात, जे मेहनत करत आहात, ह्यासाठी किती दिवसापासून आपण सर्वजण महाराजांच्या सोबत आहात आणि कशा पद्धतीने काम चालू आहे?
तर या महाशिव महाशिवपुराण कथेसाठी जवळपास तीन महिन्यापासून या मंडपाची जागेची एक तर लेवलिंग करणे, या मंडपाच्या जागेचं लेवलिंग करणे, स्वयंपाकाच्या जागेचं लेवलिंग करणे, हे तीन महिन्यापासून सतत तीन लेवलिंगचे ट्रॅक्टर आणि दोन जी सी ब्या कंटिन्यू सारख्या चालू आहेत अहोरात्र. आणि या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्या बांधवांनी त्यांचे धुरेसुद्धा फोडण्यासाठी परवानगी दिलेली आहे त्यांनी. एवढ्या उदार अंतःकरणाने त्यांनी शेती दिली त्यांनी आम्हाला. आणि त्यांनी आता बघा तुम्हाला दिसतात धुरे आहेत का कुठं तरी धुरा दिसायला आहे का?
नाही,
धुरा काढून दिलेला आहे पूर्ण. आणि त्यांना आपण त्यांना पण धुरे आम्ही टाकून देणार आहोत पुन्हा. पण त्यांनी आता उदार अंतःकरण केलं ना, ते महत्त्वाचं आहे. आता अशा प्रकारची तयारी तीन महिन्यापासून चालू आहे. आता याच्या याच्यात तुम्हाला दिसते आता मंडप चालू, मंडप टाकणं चालू आहे. ते या या बाजूला साईडला उजव्या बाजूला इकडं स्वयंपाकाचं चालू आहे. त्या ठिकाणी लेडीजचं वेगळं जेवणाचा चारशे बाय चारशेचा मंडप आहे, पुरुषाचा चारशे बाय चारशेचा मंडप आहे जेवणाचा. आणि स्वयंपाकाचा एक कुटीघर केलेलं आहे मोठं, ते बघून बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आता हे ए सी ए सीच्या पूर्ण आपले कूलरला आणलेले आहेत. सगळ्या प्रकारची भव्यता. महाराजांचा असा विचार म्हणणं आहे की वा आलेल्या भक्तगणाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आणि त्यांना आप
आपण आपण आता एवढ्या दिवसापासून जी मेहनत करताय, आपण जे फिरताय गावोगाव, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल किंवा दुसरे इतरही जिल्ह्यात असतील किंवा जवळच असलेला आंध्र प्रदेश, तमिळनाडू ह्या ठिकाणी सुद्धा आपले लोक जात आहेत, तर आपण काय सांगू इच्छिता की आपल्याला अंदाजा किती आहे की बाबा किती लाख भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतील?
आता तर या सर्वात सध्याच्या सध्या या वातावरणावरून कमीत कमी दोन लाखाच्या वरच पब्लिक येण्याची शक्यता आहे.
प्रत्येक दिवसाला का पूर्ण कार्यक्रमाला?
हा, प्रत्येक प्रत्येक दिवसालाच, कार्यक्रमाला नाही, प्रत्येक दिवसाला दोन लाख पब्लिक येईल अशी अपेक्षा आहे. हा हां
दोन लाख लोकांची इथे परिपूर्ण व्यवस्था झाली करण्यात आलेली आहे का?
व्यवस्था केलेली आहे. जरी मंडप कमी पडला तर बाजूला आम्ही मंडप टाकायची तयारी आहे. आणि जेवणाची बाब आता एक ते सव्वा लाख दीड लाखाचा आपण स्वयंपाकाची तयारी आहे.
भक्तांना आपण आपल्या माध्यमातून काय आव्हान करू इच्छित आहे?
हां, भक्तांना अशा प्रकारचं आवाहन करू शकतो इच्छितो की त्यांनी येवा आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून यावं आणि एवढा आस्वाद महाराजांनी जेवढा आता मेहनतीनं इथं जे उभारलेलं आहे आणि हे कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमाचा यासाठी येऊन इथल्या जे आपल्याला बोधामृत मिळणार आहेत, जे काही ज्ञान मिळणार आहे, शिवपुराणामधून आपल्याला काही माहिती होणार आहे ती घ्यावी आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद. खूप छान माहिती मिळालेली आहे आपल्याला. आपण खरंच या <clears throat> पंचक्रोशीतील ज्या शेतकऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी आज धुराही न ठेवता स्वतःची जमीन या कार्यक्रमाला दिली, खरंच मी त्या सर्व शेतकरी बांधवांचं तसेच या ठिकाणी गेल्या तीन महिन्यापासून व्यंकटस्वामी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या सर्व भक्तांचं व इतर जे बाहेर राज्यातून काम करायला आलेले आहेत त्या सर्व वर्करचं मी माझ्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमधून स्वागत करतो, अभिनंदन करतो. लाईक करा, शेअर करा, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.